नॅचरलच बघ केवढा चांगला दिसतो.
आता तर खूपच छान दिसतो. मला हा लुक खूप आवडला तुझा.
सांग मला कोण आहे?
काम करायचं, असंच काम करत राहायचं.
हो हो.
Hello, welcome to our YouTube channel. तर आज आम्ही जातोय कोकणात, पण आमच्या गावी नाही तर आमच्या मित्राच्या गावी, कारण त्याचं आहे लग्न आणि त्याचं गाव आहे Dapoli. आता आम्ही पॅकिंग करतोय आणि त्याच्यानंतर जेवण बनवू आणि मग रात्री 11 वाजता गाडी आहे, तर 11 वाजता आम्ही निघू. आणि इथे बघा हा काय करतोय दीपक, हा बघा काय करतोय दीपक.
ऑफिसचं काम चालू हो.
पॅकिंग करायची आहे. हो काय,
संपेल संपेल.
हे एवढं कोण करणार? एवढा पसारा, सगळं माझं सामान दिसतंय. तुझी पॅकिंग केलीस का तू?
नाही.
मग
माझी पॅकिंग तू करणार.
पण बनवायचं.
हो, मग काय आला लगेच 5 मिनिटात जेवण बनवतेस तू.
कोण?
तू.
आपण बनवायचं. मी काय बोलले? आपण.
आपण ना, मग आपण 2 मिनिटात बनवू जेवण.
काय बोललास?
आपण दोघे जेवण बनवायचं आहे. मग तू 2 मिनिटात जेवण बनवशील, मी 3 मिनिटात जेवेन, झालं जेवण.
मॅगी आहे. वा वा वा, खरं सांगते मी, मस्करी नाही करत आधी.
हो.
किती ओव्हर ऍक्टिंग करतोय तुझं. कॅमेरा हलतोय का?
संपेल आपलं जेवण. लाईट घे ना, लाईट घेतलं की थोडं उजेड येईल आपल्या ते. हे बघ, हे दिसतं ना धुळकट नाही.
राहू दे, ठीक आहे. कोण आहे काळा? कोण आहे?
हा,
तूच आहे काळा आहे ना, दिसणारच. जसं आहे तसंच दिसतं.
कमेंट करून सांगा कोण काय हे की मी.
कोणत्या अँगलने सांगतोयस?
माझे मित्र सांगतील कोण आहे काय,
कोण तुझे मित्र?
जे माझे व्हिडिओ बघतात.
हो बघू कोण आहेत तुझे मित्र.
चल शीतल, पटापट पटापट पटापट.
थांब ना, तू पण चल मग. काम नाही करायचं, काम ठेवायचं आता पटकन. खरं सांगते मी. समजलं? समजलं? तर हा आता काम ठेवेल, नाही तर काम ठेवायला लावेन मी. हा ना दीप? आणि मग आपण जेवण बनवूया. आणि आधी पॅकिंग करते पहिलं. चला पॅकिंग करूया. इथे छान उजेड येतो दीप, असा.
लाईटीचा उजेड पडतो ना.
तो असा काळा दिसलास ना. आता बघू कसा. इकडे ना 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त. कसा गोरा दिसतोस ते बघायचंय मला. लगेच लगेच.
चप्पल कोणती झाली?
माझा अँगल बरं पडता बघ.
तुझा अँगल बघ, सगळं किचन पासून सगळं दाखवशील तुझ्या अँगल मध्ये.
बस हे बघ.
हा बस, ते वरती दिसतंय दिसतंय किचन मधला.
स्पीड.
आता मी फटाफट असं पॅक.
हे बघा पसारा बघा काय लावलाय शीतलने. शीतल, हे कधी पॅकिंग करणार?
तुझं कधी करणार ते बघ, आल्यापासून मी करते.
माझं काय 2 मिनिटात होईल पॅकिंग.
दीप, मला गोळी
आमची मुलांची 2 मिनिटात होती पॅकिंग.
कशाला त्या आरशावर जातोस रे फुकटमध्ये, काय पण ओव्हर ऍक्टिंग गिरी.
चल लवकर शीतल,
दीप, मला गोळी कधी आणणार आहेस?
कधी होईल पॅकिंग सगळी?
आता 5 मिनिटात, फक्त 5 मिनिटात, 5 मिनिटात.
हां,
म्हणजे बॅग दे ना तिकडची.
5 मिनिटात. नाही झाली तर 5 मिनिटात.
मग आलं बॅग दे, बॅग.
आपल्याला किती वाजता जायचं माहिती आहे ना?
किती वाजता?
किती वाजता?
मला काय माहिती किती. ठीक.
11चा टायमिंग आहे.
अरे होणार रे रेडी, मी काय लेट नाही करत भावा. भावा सॉरी, <laughs> तोंडातच बसलंय भावा असं बोलायचं.
बघ काय ते
बॅग काय ते तू दे ना माझी बॅग.
काय
बॅग बोलली दीप. You so confuse नाव.
बघा आमच्या घरात कोण आले.
आजच आम्ही स्थापना केली आज गुरुवारची ना.
हो.
आपण ते वसईच्या मठातून घेऊन आलोय. दीप, लॅपटॉप बघ ना. बापरे, हा गरम का होतो रे एवढा? मला तर भीतीच वाटते कधीतरी फुटायचं भेटायचं.
बाबा बघा, घेऊन नको जाऊस.
आपण
दिसतं ना? तर मित्रांनो, आता शीतल पॅकिंग करेल, मी माझं ऑफिसचं थोडंसं काम करेल, मग त्याच्यानंतर डायरेक्ट आपण भेटूया पॅकिंग झाल्यावरती.
हे बघा, हे बघा मित्रांनो, आता मी काय ठरलेलं दीप आपला, काय ठरलेलं?
जेवण बनवायचं.
मिळून जेवण बनवायचं. आणि तू काय करतोस?
ऑफिसचं जेवण.
ऑफिसचं जेवण. ऑफिसचं टायमिंग कधीच संपलाय, लवकर आलासच उगीच तू. उशीर झाल्यानंतर मी ओंकारला सांगणार आहे की ह्याच्यामुळे उशीर झाला म्हणून.
नाही, उशीर नाही ना आपल्याला.
अशी नाही येणार आपल्याला. मग मला मदत का नाही केली? एवढी बॅग पण मीच भरली.
अगं तू तू आणि मी एकच आहे ना?
हो, कामाच्या बाबतीत नाही, कामाच्या बाबतीत नाही, कामाच्या बाबतीत नाही,
मग तू काम केलं का आणि मी काम केलं का एकच. मग कुठल्या बाबतीत?
खायच्या बाबतीत, ह्याच्या बाबतीत.
हम्म.
आता हे बघा.
आता माझं काम संपत आलं
बॅग पॅक केली, डाळ भात बनवला,
आणि आता मी तो डाळ भात खाणार.
भांडी घासली. हे मोठं काम ना तुझं दीप यार, फालतूगिरी करतोस यार तू.
हो.
चल.
कॉर्पोरेट मजदूर कुठचा.
तू 1 2 3 म्हण.
काय 1 2 3
1 2 3 बोल.
की ठेवणार आहेस?
हो.
आधी मला सांग का तू मला हेल्प नाही केलीस?
बोल 1 2 3.
हेल्प केली पाहिजे की नाही?
हो.
मग
मला बसायला जागा दे ना, सरक ना. एवढे दमले का वाटत पण नाही बसायला जागा द्यावी, काय काहीच नाही. बोल.
सगळ्या मुलांनी आपापल्या बायकांना मदत केली पाहिजे. छोटी मोठी का असेना पण मदत केली पाहिजे.
पण तू करणार नाही.
मी पण करणार.
मग
ओमकार, तुला पण लागू आहे,
काय?
मदत करत जा बायकोला.
अजून त्याचं लग्न कुठे झालं? अजून व्हायचंय लग्न.
आणि लग्न झालं ते सांगताय.
जसं काय लग्न झाल्यावर तुझा ब्लॉग बघणार आहे लगेच.
हो, ज्यांनी ज्यांनी अजून लग्न केलं, ज्यांनी ज्यांनी अजून लग्न केलं नाहीये त्यांनी सुद्धा लग्न करा बायकोला मदत करण्यासाठी.
लग्नाचे धडे. का नाही? आयतं खाण्यासाठी, <laughs> आयतं खाण्यासाठी.
निलेश, तुझ्यासाठी पण लग्न कर.
सगळ्यांची नावं झालं. आता सांग, आता सांग, तू किती करतोस ते सांग.
मी केलं म्हणून मी सांगतो ना.
मी गेले म्हणजे सांगतो. ठेव ना यार,
अभिजित, हे तुला तू समजू शकतोस माझं बोलणं.
माझा हात दुखला. ठेव ना लॅपटॉप, ठेव ना प्लीज.
तू 1 2 3 बोल.
मीच बंद करेन आता बघ.
1 2 3 बोल.
1 2 3. झालंय शाळेचं काम म्हणून नोटंकी करतोय. Over acting. बायकोबद्दल दोन शब्द बोल ना, दोन शब्द.
बायको ही खूप चांगली असते.
खूप चांगली असते. निबंध लिहिल्यासारखं बोलतोय दीप. ते शाळेत यायचं ना, आईवरती निबंध लिहा, तसं आता बायकोवर निबंध.
प्रत्येकाने आपापल्या बायकोवरती प्रेम करावे.
लोकांच्या करणारच का? काय पण बोलतो. ह्याची बघ अशी चालू राहणार आता. फटाफट दीप, आता फटाफट तयारी करायची. मी काहीच नाही करणार.
आता मी 2 मिनिटात बघ,
काय 2 मिनिटात बघ.
2 मिनिटात जेवला असणार.
शी यार, हा ना असला नोटंकी आहे ना. जा मला मेडिकलमधून गोळी आण
हां,
पटापट, जेवायला बसू.
चल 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 चल.
जवळून दाखव, जवळून दाखव.
चालेल.
हा लगेच ह्याच्यात गेलं होतं लगेच, जसं काय सीन दिला ह्याला. घे ना.
मी पिक्चरचं काम करू शकतो का शीतल?
काय नाही पिक्चर मध्ये काम करू शकत.
गजब बेइज्जती है।
आधी व्हिडिओ मध्ये काम कर, दाखव व्हिडिओ मध्ये काम करून.
हा हो.
दिखा इधर, दिखा रे इधर लाना कॅमेरा भाई. दीपू काहीच नाही दिसत आहे यार. का तुला असं ठेवून ठेवून करायचं आहे का तुला असं? आणि अँगल बघायचा, अँगल.
मित्रांनो, जेवण चांगलं झालंय. हा चौथा टेक आहे, पण जेवण चांगलं झालंय. काही बोला तुम्ही.
वाट लावलीस इथे पण, इथे पण वाट लावलीस तू.
शीतल बरोबर बोलले ना, जेवण मस्त झालंय. असंच बोलायचं होतं ना?
मी सांगितलं तुला तर बोलायला. दीप इसका बदला लिया जाएगा.
बकवासच करायचे, खरं नाही बोलायचं याच्यात.
तर अजून काय बोलायचं आहे?
दीप यार,
हा, डाळ पण मस्त आली आहे, एक नंबर झाली डाळ.
दीप मी फोन ठेवते चल तुझा. तर मित्रांनो आता मी इकडे फेस पॅक बनवलाय. फेस पॅक नाही, काय बोलतो त्याला, म्हणजे हे तांदळाचे पीठ घेतले, त्यामध्ये रोज वॉटर टाकले आणि आता ते आम्ही तोंडाला लावणार. चल दीप पटकन बस. बघा कस्टमर कसे लगेच येतात, एवढं भारी आहे ना.
चला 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 फटाफट
चला पकडा, अशी सर्व्हिस भेटते आमच्याकडे, अशी पकडा तुम्ही.
लाव, मी लावू.
नो नो, तुला नाही जमणार. तू केस पकड ना, तू केस पकड ना.
हा.
दीप हे आपण दोनदा यूज केलं, मस्त फरक पडला ना, म्हणून दीप राजी झालाय हे लावायला. आणि दीपचं असं टॅन झालंय ते निघतं म्हणून असं पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडं सुकलं ना दीप,
अरे बात कम कर ना, फटाफट हात लगाव ना
हात लगा <laughs> भात लगा ना, बोल भात लगा ना, भाकरी लगाव ना, भाकरी का पीठ आहे.
मुंह को, पटापट हात जल्दी से चला, गाड़ी पकड़ना है, Dapoli जाना है, पनवेल नहीं Dapoli जाना है.
मला वाटलं पनवेल. <laughs> कसं दिसतंय दीपू? दीपू असं तू पहिल्यांदा नाही, मी आल्यावरच करतो ना हे असं.
लावायला कोण नव्हतं ना तेव्हा,
<laughs> Damn it.
आता लावायला तू भेटली आहेस ना, पहिले स्वतःच्या हाताने लावायला कंटाळा येतो.
हा नाही तर तसं काय स्किन केअर एवढं बापरे, याच्यावर एवढं स्किन केअर मोठं होतं ना, बापरे विचारू नको.
बघ मी नॅचरलच बघ केवढा चांगलं दिसतो.
आता तर खूपच छान दिसतो, मला हा लुक खूप आवडला तुझा, काय सांगू तुला मी. बघ तू आरशात एकदा.
इथे लाव बघ.
ओ my God, लगेच लक्ष लय आहे तुझं. दीप हे पूर्ण सुकलं ना की सुकलं की थोडंसं पाणी लावायचं आणि पुन्हा स्क्रब करायचं.
लवकर सुकलं पाहिजे, नाही तर ओंकार आपल्याला सुकवेल तिकडे.
चल चल आता मी
लाईट येत नाही याच्या तोंडावरती. हा आता मला सांगा हा कोण आहे, सांग मला कोण आहे. बघा बस आलेली आहे.
खाली टाकल्या.
हा तर ही बघा मित्रांनो आमची गाडी आलेली आहे आणि हे सगळे इथे थांबलेत, आकाशची वाट बघतात. आकाश कोण तुम्हाला मी नंतर थोड्या वेळाने काढतो आकाश.
हो.
Hi, hi Deepak. How are you?
बस एवढंच.
और क्या चाहिए?
ह्याला बघून ठेवा, आता बघून ठेवा आणि उद्या बघून ठेवा.
आफ्टर.
अभि कुठे गेला? आणि हे बघा इथं बघा काय चालू आहे.
तर बस निघाली ना?
हा नाही अजून चालू झाले यार,
बस निघाली ना? तेच तर.
आता चालू झाले, अजून निघाली नाही.
आता डायरेक्ट झोपून जायचं आणि मग डायरेक्ट सकाळी. मेहनत, एवढी मेहनत दी,
काय
एवढी मेहनत. किती साधा वाटतोस ना तू.
आहेच मी.
चल आता भेटू डायरेक्ट सकाळी.
हो या सदा सर्वदा नाही नाही काय काय
मोरया. बोल ना, बोल आधी. असं काम करायचं, असंच काम करत राहायचं.
हो हो.
आता थांबायचं.
हा आणि तू असं काम कर.
मी माहिती ना त्याने किती काम केलंय ते. फोटो नाही काढले.
हो मग तुझ्या लेवलला दिसलं पाहिजे ना मला चांगलं.
लेवल लेवल हलके आहे, लेवल हलके.
हा
ग्लो करते तांदळाचं पीठ. खरं तांदळाचं पीठ
असं सांगायचं नसतं कोणाला काय लावलंय ते.
सांगायचं असतं.
नाही
मग काय विचारलं पाहिजे, काय करतोस रे, मग तेव्हा तू सांगणार. ओके, मग तू पूर्ण असा व्हिडिओ बनवशील.
ते सगळे काय बोलतील लोक, तांदळाचं पीठ लावतो. आम्ही सांगितलं असतं एक आणले क्रीम आणले बाहेरगावचे, सांगितलं असतं ना मी.
नाही, मग तू पूर्ण अशी, मी म्हटली
पोपट केलं, पोपट पोपट केलास माझा,
रेसिपी
पोपट केलास माझा. रेसिपी नाही आहे, मी सांगितलं
रेसिपी नाही, काय बोलतात, सांग सांग.
काय
पूर्ण skin care routine, skin care routine सांगितलं असतं ना तुझं.
face wash. डॉक्टरनी सांगितलं मला लावायला.
थांब, पीठ लागतं का बघूया. नाही रे.
ते आज नाही लागणार, ते उद्या सकाळी तुझ्या तोंडाला असं केलं ना की ते लागेल.
आईला झोपेतून उठलो आपण.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो.
Good morning.
आम्ही आताच पोचलो आहे लोकेशनवरती.
लोकेशन दाखव.
लोकेशन खूप छान आहे, खूप छान आहे. तर आम्ही तुम्हाला आता दाखवत, आम्ही थोडं आता फ्रेश होतो, थोडे दोघे पण सगळे आम्ही आहेत. फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी लोकेशन दाखवू की लोकेशन कसं आहे किंवा काय.
आणि साखरपुडा आणि संध्याकाळी असेल हळद.
हां, सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये लग्न, शनिवारी लग्न आहे.
हो, चला बाय. आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला भेटतो फ्रेश होऊन पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर
आणि हा ब्लॉग आम्ही आता इथेच संपवतो आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा.
आणि ज्याचं लग्न त्याला पण दाखवतो आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.
बाय.